नमस्कार, आज मी करते साध्या सोप्या आणि अगदी वेगळ्या पद्धतीने बटाट्याची अशी रस्सा भाजी. घाई गडबडीत आपल्याला जर वेळ नसेल तर पटकन होणारी अशी ही भाजी आहे. तुम्ही नक्की करून बघा, खूपच छान चविष्ट लागते आणि आपल्याला डायरेक्ट कुकरमध्येच करायची आहे. त्याकरता मी हे कुकर गॅसवर ठेवलं आहे, तेल तापायला ठेवलं आहे, त्यात तेल घातलं. तेल तापलं की त्यात आपल्याला मोहरी घालायची आहे. नंतर जरासं जिरं घालायचं. जिरं घातल्यावर हे अख्खे धणे मी अर्धवट कुटून घेतलेत ते घातलेत, कलौंजी घातली थोडीशी आणि आपल्याला हलवून घ्यायचे ते. मग हिंग घालायचा, हळद घालायची, परत जरासं हलवून घ्यायचं आणि त्यात आपल्याला हे बघा टोमॅटोसुद्धा मी अर्धे अर्धेच फक्त चिरून घेतलेत, ते काही आपल्याला बारीक चिरत बसायची गरज नाही. बटाटे पण मी मीडियम साईजचे अख्खेच बटाटे फक्त सालं काढून घेतलेत आणि ते घातलेत. नंतर कसुरी मेथी, धणे जिरे पावडर घालायची आपल्याला, गरम मसाला, थोडासा काळा मसाला, 2 हिरव्या मिरच्या घालायचे, जरासं किसलेलं आलं आणि लाल तिखट, मीठ व कोथिंबीर, असं हे सगळे मसाले घालून आपल्याला हलवून घ्यायचं. बघा बटाट्याला आणि टोमॅटोला कसा मसाला लागलाय चांगला. नंतर आपल्याला त्यात पाणी घालायचं आणि कुकरचं झाकण लावून 8 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्यात. तुम्ही जर बटाट्याची भाजी करताना 4-5 शिट्ट्या करत असाल तर 2 शिट्ट्या जास्त करा, कारण आपण अख्खे बटाटे घातलेत म्हणून बटाटे चांगले शिजतील. बघा आता आपली ही भाजी तयार झाली आहे. कुकर थंड झाल्यावर मी झाकण काढलं आणि आपली भाजी ही तयार झाली आहे. टोमॅटोची सालं अशीच निघून जातात त्यात. बघा टोमॅटोची सालं जर काढायची असतील तरच काढा, नाहीतर नाही काढली तरी चालतात. बटाटे आपले शिजलेत, बस फक्त डावाने जरासे असे बटाट्याला हलवून घ्यायचे की बटाट्याचे आपोआप तुकडे होतात ते. म्हणजे आपल्याला ही भाजी चिरत बसायला वेळ नसेल तेव्हा आपल्याला अशी भाजी करायला काहीच हरकत नाही आणि चव पण खूप सुरेख लागते. मी ती परत एकदा गॅसवर ठेवली कारण मला परत वेगळी फोडणी करून घालायची आहे. आता ही तुपाची फोडणी मी करते. तूप घालते कडल्यामध्ये, त्यात आपल्याला थोडंसं किसलेलं आलं आणि कश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे. बस एवढंच घालून आपल्याला ही फोडणी भाजीवर वरतून घालायची आहे. तुम्हाला जर अशी वेगळी जर घालायची नसेल फोडणी तर तुम्ही आधी आपण जी फोडणी केली त्यातच कश्मीरी लाल मिरची पावडर घातली तरीसुद्धा चालेल, पण मी ही तुपाची थोडीशी वेगळी घालून त्याला एक वेगळी चव आणली आहे म्हणून ती भाजी खूपच सुरेख लागते. अगदीच चविष्ट अशी झालेली ही भाजी पटकन तयार होते, चिरत बसायची गरज नाही आहे, म्हणून आपण ही वेगळी भाजी एकदा नक्की करून पहा. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.
माझ्या इतर रेसिपी पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हिडिओवर क्लिक करा.